nagpur मंडळातील वर्दळीच्या रेल्वे स्थानकांपैकी एक असलेलं अजनी रेल्वे स्थानक जवळपास 3 महिने प्रवाशांसाठी बंद राहणार आहे. रिडेव्हलपमेंटमुळे इथं विकासाची कामं होणार असून लवकरच या कामांना सुरुवात होते आहे. सोबतच या रेल्वे स्थानकाहून अनेक रेल्वे गाड्यांचं परिचालन बंद राहणार आहे.
अजनी रेल्वे स्थानकाहून नेहमी प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी पुढील 3 महिने मोठ्या अडचणींचे ठरू शकतात. अजनीतील रेल्वे रुळावर कॉन्कोर्स बांधण्यासाठी स्टेशनचे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3 पुढचे 3 महिने बंद राहणार आहेत. यासाठी मध्य रेल्वेच्या nagpur मंडळानं रेल्वे बोर्डाकडे प्रस्ताव देखील पाठवला आहे. येत्या काही दिवसात ग्रीन सिग्नल मिळताच हे स्थानक सर्वसामान्य प्रवाशांसाठी बंद करण्यात येणार आहे.
अभी हम लोग अजनी स्टेशन के प्लेटफॉर्म नंबर 2 और 3 को रीडेवलपमेंट के लिए प्रपोज कर रहे हैं. इसमें RLDA को लगभग 3 महीने के लिए उनको काम करना है, क्योंकि ऊपर एक रूफ प्लाजा कॉन्कोर्स बनेगा, उसके पियर्स खड़े करने हैं. तो this work has to be done along with the operations of the trains. हम लोग उसमें कोई भी ट्रेन को ट्रेन ऑपरेशंस के साथ ही हमको ये काम करना है. तो लगभग 3 महीने के लिए ये एक प्रस्ताव है कि प्लेटफॉर्म नंबर 2 और 3 अजनी का डिसकंटिन्यू होगा. उसमें कुछ ट्रेनों का स्टॉपेज जो अजनी पर है उसको हम लोगों ने प्रपोज किया है कि nagpur पर शिफ्ट कर दें, और कुछ ट्रेनें जो अजनी से ओरिजिनेट हो रही हैं उनको भी हम लोग nagpur पे अकोमोडेट करने की कोशिश कर रहे हैं.
अजनी रेल्वे स्थानकाहून धावणाऱ्या सुमारे अर्धा डझन रेल्वे गाड्यांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. अजनी amaravati एक्सप्रेस आणि अजनी पुणे एक्सप्रेसचा यात समावेश आहे. मात्र अजनी पुणे एक्सप्रेस nagpurहून चालवली जाईल, तर अजनी amaravati एक्सप्रेसबाबत अद्याप कोणताही निर्णय झाला नाहीये. अशा स्थितीत ही ट्रेन रद्द होण्याची देखील शक्यता आहे.
अजनी और पूना जो हमारी एक बहुत ही पॉपुलर ट्रेन है, इसमें हमने प्रस्ताव रखा है कि अजनी पूना को हम nagpur Poona शुरू करेंगे और एक Ajni Amravati we are as of now we are trying to find a slot कि हम उसको किस तरीके से किसी एक ऑल्टरनेट स्टेशन से चला पाएँ, क्योंकि एक हमारी डेली कम्यूट की ट्रेन है. प्रयास हमारा पूरा है कि हम इसमें से किसी भी ट्रेन को कैंसिल ना करें, लेकिन चूँकि रीडेवलपमेंट भी करना है और रनिंग ऑपरेशंस में करना है, तो we will try our best how to accommodate these three.
Ajni इथं ट्रॅकवर कॉन्कोर्स बांधण्यात येणार आहे. त्यात प्रवासी सुविधा असलेलं उपहारगृह देखील बांधण्यात येणार आहे. nagpur स्थानकासोबतच अजनी स्थानक प्रवाशांसाठी महत्त्वाचं आहे. मात्र येथून रेल्वे गाड्यांची ये जा कमी होते. nagpurहून मुंबईकडे आणि मुंबईहून nagpurकडे येणाऱ्या अनेक गाड्या इथं थांबतात. अशा स्थितीत इथं 3 प्लॅटफॉर्म तयार करण्यात आले होते, त्यामुळं प्रवाशांना सुविधा होत होती. मात्र सणासुदीच्या काळात आता हे रेल्वे स्थानक बंद राहणार असल्यानं प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागण्याची शक्यता आहे.